बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील भाजप कार्यकर्ता आणि भाजपा आमदार संजय कुटे यांचा वाहन चालक Pankaj Deshmukh मृत्यू प्रकरणाला आता नवीन वळण मिळालं. गेल्या 3 मे रोजी जळगाव जामोद येथील बऱ्हाणपूर रोडवरील एका शेतात Pankaj Deshmukh यांचा मृतदेह रुमालाला लटकलेल्या अवस्थेत व संशयास्पद स्थितीत आढळला होता. त्यावेळी Pankaj Deshmukh यांच्या हातावर, पायावर आणि मानेवर अनेक जखमाही आढळल्या होत्या. जळगाव जामोद पोलिसांनी मृतदेहाचं शवविच्छेदन अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात केलं असलं तरी Pankaj Deshmukh यांचा मृत्यू संशयास्पद असल्याचीही चर्चाही जळगाव जामोद परिसरात होत होती. मात्र आता पंकज देशमुखच्या पत्नीने सनसनाटी आरोप केले आहेत. Pankaj Deshmukh यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती आणि बुलढाणा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करून Pankaj Deshmukh यांची आत्महत्या नसून त्यांच्यासोबत घातपात झाल्याची तक्रार केली. सोबतच जळगाव जामोद पोलिसांचा तपास हा संशयास्पद असून जळगाव जामोद पोलिसांवर माझा विश्वास नाही असं स्पष्ट म्हटलं आहे. त्यामुळे माझ्या पतीच्या मृत्यूची CID चौकशी करावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला नवीन गंभीर वळण मिळालं आहे. Pankaj Deshmukh हा गेल्या 22 वर्षापासून भाजप कार्यकर्ता व जळगाव जामोदचे भाजपा आमदार संजय कुटे यांचा वाहन चालक असल्याने त्यामुळे सुनीता देशमुख यांना नेमका कोणावर संशय आहे असा सवाल विचारला जातोय. जळगाव जामोद पोलिसांवर सुनीता देशमुख यांचा विश्वास का नाही? Pankaj Deshmukh यांच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा असल्याचं सुनीता देशमुख यांना का वाटतं असा अनेक प्रश्न आता उपस्थित राहिले आहेत. अलीकडेच बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाने संपूर्ण देश हादरला होता. बुलढाण्यातही तसेच काही घडत आहे का याचा शोध घेण्याचं आव्हान आता बुलढाणा पोलिसांसमोर आहे. भाजप कार्यकर्ता आणि आमदार संजय कुटे यांचे वाहनचालक असलेल्या Pankaj Deshmukh मृत्यू प्रकरणी पत्नी सुनीता देशमुख यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून भावनिक पोस्ट लिहिली आहे. मुख्यमंत्री साहेब, पहलगामच्या भगिनींचं कुंकू पुसलं म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं. इथे भाजपा कार्यकर्त्यांच्या पत्नीचं सिंदूर दररोज पुसलं जाते, त्यासाठी काय करणार असा सवाल सुनीता देशमुख यांनी विचारला आहे. माझे सिंदूर आमच्या गावात पुसले गेले, मला न्याय हवा. पहलगामचे सिंदूर दिसले आणि जे महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद गावात पुसले गेले त्याचं काय? माझे सिंदूर सिंदूर नाही का? माझ्या सिंदूरचे काही मोल नाही का? माझे मिस्टर गेले 20 वर्षापासून भाजप कार्यकर्ता आहेत. भाजप कार्यकर्त्याला न्याय मिळेल का? 3 मे 2020 रोजी माझ्या पतीचे निधन झाले. माझी मुलगी फक्त 11 वर्षांची आहे आणि माझा मुलगा 8 वर्षांचा. त्यांना न्याय मिळेल का? पहलगाम तर दूरचा विषय आहे, गावातही जनता सुरक्षित नाही.